नमस्कार मंडळी, तर आज आहे रविवार आणि आज आहे आमच्या क्रिकेटची नवीन सीझनची ओपनिंग. तर आम्ही चाललो आहे चर्चगेट म्हणजे ओल मैदानला आणि आता आहे मी पनवेलला. इथून आम्ही जाणार CST स्टेशनला आणि तिथून पुढे ओल मैदानला. सगळे आलेत, माझ्या अगोदर सगळे जमले इथे. भाऊ वगैरे निघालो आहे आम्ही आता इथून पनवेलवरून. CST स्टेशनला आणि इथून बाहेर जाऊन आम्ही आता चर्चगेट ओल मैदान तिकडे जातोय. सगळे चाललेत. आम्ही इकडून पनवेल नेरूळवाले आहोत सगळे आणि बाकीचे विरारवरून येतील. विरार बोरिवली त्या साईडने येणारी पब्लिक आहे आमची. CST स्टेशनमधून आम्ही आता बाहेर पडतोय. स्टेशन आहे जुना, एकदम मस्त आहे. आज आहे ना ओल मैदान पूर्ण भरणार आहे. 4 महिना वाट बघत होते सगळी पण पोरं. आज फायनली ते ओपन होईल, म्हणजे आज सगळ्यांचं नारळ वगैरे फोडून खेळायला सुरुवात करतील. सगळ्या गावातली पोरं चालले, ते समोरचे ते आतगावचे आहेत, त्या पुढे आपली साखरेची मंडळी आहे. इकडे राईट साईडला बघतोय आझाद मैदान. आणि पहिले आम्ही स्टार्टिंगला आझाद मैदानला खेळायचो, पण आता ते मेट्रोच्या कामामध्ये आझाद मैदान गायब होत चाललं आहे. म्हणजे खूप मोठा होता पहिला, आता तो अर्धा पण राहिला नाही. इकडे आझाद मैदान आहे आणि इकडे पुढे जाऊन आपल्या ओल मैदानाला जातो आम्ही.
आज आहे ना खूप भारी वाटतंय, म्हणजे 4 महिने वाट बघत होतो पूर्ण, पाऊस कधी जाल, पाऊस कधी जाल, तर फायनली आज तो दिवस आला आहे. अरे आम्ही जातो आहे आज खेळायला, म्हणजे आज नारळ वगैरे फोडतो मस्त आणि आजपासून खेळायला सुरुवात होईल. तर दर संडे घरी बसून मग कंटाळा यायचा, म्हणजे संडेला सुट्टी असते तर घरी काय करायचं काय करायचं नेहमी विचार करायला लागायचा. <laughs> आता नाही, आता दर संडे आपण सगळे भेटणार ओल मैदानला. म्हणजे आपल्या मंडणगड तालुका, दापोली, म्हसळा वगैरे सगळी पोरं तर भेटणार इकडेच, आपल्या ओल मैदानाला सगळे नेहमी असतील संडेची, तिकडेच भेटणार. हो चाललं आहे. पिशवी आहे ना, पिशवीमध्ये सगळे टीमचे टी शर्ट आहेत. म्हणजे आम्ही दरवर्षी दसऱ्याला टी शर्ट छापतो, तर सगळ्याचे टी शर्ट आहेत. मग सगळ्यांना मुलांना देणार तिथे, सगळे घालणार वगैरे, फोटो वगैरे होणार सगळ्यांचे. तर भारी आहे आजचा दिवस, खूप मस्त आहे, मस्तच वाटतंय. टाटाचा टावर इकडे पुढे फॅशन सिटी आहे, FS market कपड्याचा. इकडे आपला ओल मैदान. इकडे बघताय तुम्ही FS market, पुढे शूजची दुकान आहे, इकडे कपड्याची. अजून ओपन नाही झाले, म्हणजे 10-11 वाजता इकडे ओपन होतात, 11 वाजता ओपन होतात. आता एक एक दुकान ओपन होतं आहे. पोचतोय आम्ही आता ओल मैदानला. हिरव्या गवत झालं, आताच गवत कापायला सुरुवात केली आहे. खेळायला काय भेटणार नाही, थोडासा भेटेल खेळायला, कारण का अजून ओल आहे मैदान पूर्ण. जसं जसं मैदानच्या जवळ जातं ना, तसं तसं मनात अशी उत्साह वाढत चालला आहे. भारी वाटते आज. इकडे व्हिडिओ बनवत आहे, ट्रेंडिंग सध्या चालणारी.
मी नाही या व्हिडिओ मध्ये येणार. हे कोण जातील माहिती आहे?
नवीन सीझन, नवीन बॅटला कवर. हा दोन्ही बॅटला रबर लावून घेतो. हो ना, मला नको.
अरे घेतलेला आहे.
बॅटला कवर लावतो, वरती ग्रीप.
ही नवीन घेतलीस का अडू?
हा गेल्या वर्षी घेतली नवीन ती. फायनली ओल मैदानमध्ये पोचतोय आम्ही, एकदम मस्त. खूप 4 महिन्यांनी पोचतोय आज. भारी वाटतंय. सगळी आमची गँग जमले इथे, येत आहेत, एक एक जमत आहेत. आणि ओल मैदानामध्ये प्रवेश फायनली, मस्त एकदम.
सुरुवात झाली काही जणांचं खेळायला इकडे. अजून मैदान नाही सुकलं आहे, ओला ओला आहे अजून. टी शर्ट वाटप होत आहेत, प्रत्येकाचे टी शर्ट बघून बघून घेत आहे सगळेजण.
शिव आहे ना, शिव पम्यादाची आहे.
अजून गँग यायचे भरपूर, जे आहेत ते प्रत्येकाचे टी शर्ट घेत आहेत आता. बहुतेक ते सगळे आलेत आता, जमतायत अजून, तरी पण थोडे यायचे आहेत. खूप दिवसांनी सगळे एकत्र आलेत मुलं. हे टी शर्ट घ्या, टी शर्ट घ्या प्रत्येकाच्या. ज्योतिदेवी क्रिकेट संघाची न्यू टी शर्ट लॉन्च. Nice. सगळे आलेत पण अचानक झालाय पाऊस चालू. पाऊस का जायचं नाव नाही घेत आहे. आमच्यात नारळ फोडायचा आणि पाऊस मारताय. अजून एक दोन यायचे आहेत म्हणून थांबलो आहे सगळ्यांसाठी. सगळे मस्त मजा वगैरे करतायत, सगळे एकमेकाचं बोलतायत, खूप दिवसांनी भेटलेत तर. सगळे आले आता, सगळे जमा झाले आहेत, पूजेची तयारी चालू आहे आता.
ये तुझ्या इथं आहे पप्पांची, घे पप्पांची आहे इथं.
फायनल सुरुवात होते आता, दादा हार घालतोय. पाऊस मारताय त्याचं काय?
छत्री आहे बघ ती पण आण.
टायमावर बरोबर पाऊस आलाय.
निघालो लवकर, भेंडी सकाळ सकाळी. काय काय?
एवढ्या ह्याच्यात नाही भेटत.
लागलाय काय सागरदा? लागलाय काय?
टाल्या.
ना असं त्याच्या पाठीमागे रुमाल.
लागलाय काय सागरदा? लागलाय काय?
कोण मानव टाकले
अनंत कोथळ. कोण मानव टाकले?
जाणार नाही पागल. चाल.
नको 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 लावू, नको लावू.
पण त्याची तेजस आता तेजाची फिल्डिंग मस्त मस्त होते.
कात्रज देवाचा.
गणपतीचा फोटो दे. मोबाईलवर गणपतीचा फोटो आहे का मोबाईलला?
विश्राम सावधान झाला तो विश्राम.
बाय जाक माता कालेश विटला देव वार करीन बाय बरी ज्योती जाय माझे बाय माझे. दरवर्षीप्रमाणे तुझ्या नावाचा हा नारळ फोडत आहोत. तुझ्या या नावाने आमच्या टीमची सुरुवात करत आहोत आणि दरवर्षी जशी आमच्या टीमला विजयाच्या पर्यंत पोहोचवतो तशी यावर्षी पण आमच्या प्रयत्नांना यश देशील आणि काही मुलांमध्ये काही चुकलं बिकलं असेल तर क्षमा करशील. पुढे सर्वांना एकत्र जसे एकत्र आतापर्यंत जसे एकत्र आहेत, तसे पुढे एकत्रच ठेवशील आणि आमच्या सर्व प्रयत्नांना यश देशील. तसेच सर्व पोरांमध्ये काय वाद वगैरे होणार नाही याची काळजी घेशील आणि सर्व यावर्षी सर्वांना सुखरूप ठेव, कोणाला काही इजा होणार नाही याची काळजी घे आणि अशी सदैव आमच्या पाठीशी उभी राहा. तुझ्या नावाचा हा नारळ फोडतोय, तर पदरात काही चुका वगैरे झाल्यास पदरात मानून घे.
चाले वाजव रे. तर फायनल नारळ फोडून झाला इथे आमचा, म्हणजे नवीन वर्षाचा शुभारंभ झाला इथे नारळ फोडून. नारळ फोडून झाला आहे आणि सगळी पोरं पोरं आता पाय वगैरे पडतायत, सगळे खुश आहेत, मस्त मजा आली. चालू आहे सगळ्यांचं फोटो बिटो काढणं, पाया पडणं. सगळे आता पाया वगैरे पडतायत इथे. तर लाईन लावतील पाया पडायला, म्हणजे दरवर्षी असंच करतो आम्ही, लाईनच लागते कारण का पोरं वगैरे भरपूर आहेत ना. तरी अजून आली नाही, काही जण आलीच नाही, तरी आहेत भरपूर आहेत, कापी आहेत एवढी. वाटत. नवीन वर्षाचा पहिला बॉल. काल्या. काय हलका पहिलाच बॉल.
काय करायचं? बसायचा का खेळायचा?
सांगू ना.
जरा मनोगत व्यक्त करा, गेल्या वर्षीचा कसा काय, सर्वांनी थोडाफार करायचा.
नारळ फोडून झाला, सगळे मंडळी बसतायत. आपला वर्षाचा हिशोब किंवा प्रत्येकजण आपल्या प्रत्येकाचं मनोगत व्यक्त करेल, गेल्या वर्षी सीझन कसा गेला ते सगळं.
आज दिनांक 5/10/2025 या जत्रेच्या निमित्तानं आज आपण इथे उद्घाटन सोहळा पार पाडत आहोत.
तर मी टीम करतोय, म्हणजे दोन टीम करतोय आणि सगळे एक एक मॅच आमच्या आमच्या गावामध्ये खेळवणार दोन टीम करून. आणि ही पोरं प्रत्येकजण आपले आपले प्लेयर मागणार आहेत, म्हणजे आपल्या गावाला कसं ऑप्शन होतं तसं. रुद्रा मागा, चला.
तू पण मागो, तू पण मागो. अक्षा रिशांक तिकडे जातील आणि
बोली लागते प्रत्येक प्लेयरला. आता हे दोन कॅप्टन आहेत छोटू. ए 6 ओव्हरची मॅच खेळू, 6 ओव्हरच्या. चला मागा.
अंकुदा निघ तिकडे. हे निघ इकडे.
फिल्डर भरपूर आहेत. मागा बिंदास.
मागा मागा पटापट.
बॅटिंग बॉलिंग तर पाठीमागचंच करणार आहे.
टॉच होतोय इथे, टॉच होतोय. तर आमच्या इथे आता फिल्डिंग आलाय. आमचा कॅप्टन टॉच हरलाय. आमची मॅच चालू होते. आमची आहे फिल्डिंग. भरपूर प्लेअर आहे काय काय टीममध्ये.
पैसे नाही रे.
थांब.
बॉटल आणायला पाहिजे. संपले आता. आम्हाला 50 टू विन आहे. 6 ओव्हरमध्ये आम्हाला 50 रन मारायचे आहेत आता. जोडी हे पाण्याने कोण पाण्याचा. मार मार, जाऊ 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 जाऊ. हे दोन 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 दोन.
या कडक बॉलिंग टाकतो. ए रावत, टायर राहणार.
घाबरलो. धाव धाव धाव.
चा पाहिजे एक बॉलचा हडका सिक्स पाहिजे आपल्याला जिंकायला एक बॉलचा. बघून टेकव.
Six, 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 six! Catch, catch! हरलो आम्ही, हरलो. असं खेळून सगळं शुभारंभ वगैरे झालं आहे करून आणि आता आता सगळे निघतील, सगळे प्रत्येकाच्या घरी जातील. काही जण विरार जातील विरारला, आम्ही पनवेलला जातो इथून. सगळे निघत आहेत. व्हिडिओ इथंच थांबवतोय. व्हिडिओला आवडला असल्यास नक्की सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर सबस्क्राईब पण नक्की करा, कारण का व्हिडिओ खूप जण बघतात पण सबस्क्राईब कोण नाही करत आहे. आणि आता दर संडेला आमच्या मॅचेस असतील, दर संडेला आपला एक क्रिकेटचा व्हिडिओ येतच राहील, तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आपल्या ज्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलला येतील त्या तुम्हाला बघायला भेटतील. Okay, bye bye.